नांदेड शहरातील वसरणी परिसरात रोहित मंडले या 23 वर्षीय तरुणाचा विद्युत शॉक लागून मृत्यू झालाय. तारा खूप खाली लोंबकळत असल्याने रस्त्यालगत असलेल्या उच्चदाब वाहिनीच्या संपर्कात आल्याने हा अपघात घडला. मागील वर्षीच रोहितचा विवाह झाला होता. त्याची पत्नी सध्या गरोदर आहे. वेदनादायी बाब म्हणजे यापूर्वी एका अपघातात रोहितचा मोठ्या भावाचा मृत्यू झालाय. आता घरात कमवणारा एकही सदस्य उरलेला नाही. वृद्ध आई वडील आणि गरोदर पत्नी अशी परिस्थिती असून आता हे कुटुंब पूर्णपणे उघड्यावर पडले आहे. मृत रोहितच्या पत्नीला महावितरण कंपनीमध्ये नोकरी द्यावी तसेच दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते. या घटनेने नांदेड शहरात हळहळ व्यक्त होत आहे.
आज सकाळी 11 वाजता रोहित चौधरी यादव याचा मृत्यू करंट लागल्यामुळे झाला. ही घटना अशी आहे की ते शेतामध्ये काम करायसाठी गेला असताना ते एक मशीन काढताना त्याला त्या ठिकाणी 33 kV जे वायर आहे त्याचं शॉक लागला. 33 kVचं जे करंट लागलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त निष्काळजीपणा हा MSEBच्या अधिकाऱ्यांचा आहे. त्यांना वारंवार दोन वेळेस या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी सांगितल्यावर बी ते वायर तिथं वरी करण्यात आलं नाही. त्याच्यामुळे आज हा शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी दगावलेला आहे. एक 21 वर्षाचा मुलगा या ठिकाणी दगावला जातो आणि त्याच्या घरात म्हातारे आई वडील आहेत, त्याची एक नवनवी विवाहित बायको आहे, त्याला एक 4 ते 5 महिन्याचा मुलगाही त्याच्या पोटात आहे, मूल त्याच्या पोटात आहे. त्याच्यामुळं आज त्या मुलीवर सर्वात मोठं संकट या ठिकाणी त्याच्यावर पडलेलं आहे. त्याच्यामुळे मी MSEB प्रशासनाला व ऊर्जा मंत्र्यालाही या ठिकाणी आपल्याद्वारे विनंती करतो की आपण या ठिकाणी त्याच्यावर जे अन्याय झालेला आहे, त्याच्यावर जे पहाड कोसळलेलं आहे, त्याची काही ना काही त्याला पूर्तता करून द्यावी. आणि आम्ही खास करून ऊर्जा मंत्र्याला विनंती करणार आहे की त्याला, त्या बाईला जीवनभर पोट पाणी त्याच्या लेकरा बाळांसाठी करायसाठी त्याला एक MSEBचं मध्येच नोकरी या ठिकाणी देण्यात यावी अशी मी या ठिकाणी मागणी करणार आहे. याच्यात जे जे अधिकारी, याच्यात जे कर्मचारी हे आहेत, निष्काळजीपणामुळे गुन्हेगार आहेत, त्यांच्यावरही कारवाई व्हावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी ऊर्जा मंत्र्याकडे करणार आहोत.